हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. खरं तर मध्ये मध्ये खूप गॅप होत आहे व्हिडिओ येण्यासाठी, तर माझी तब्येत ठीक नाही आहे त्याच्यामुळे तर हळूहळू येत जातील व्हिडिओ. तर मी लग्नाला गेलेले होते आणि त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा राहिलेला आहे, तर तोच आता करत आहे. सकाळी लवकरच आम्ही लग्नासाठी तयार होऊन निघालेले होतो आणि हा भाऊ आहे माझा, तर त्याचीच गाडी आहे. आम्ही लग्नाला त्या गाडीमध्ये जात आहोत. हे ड्रायव्हर पण आहे आणि भाऊ पण आहे.
आपलं आपल्याला घ्यायचं.
मला वाटलं ड्रायव्हर येणार आहे का?
येणार आहे ड्रायव्हर, त्याला यायला उशीर होतो म्हणून म्हणलं तो पिकअप कर.
जितू, तू वेगळं कसं दिसायलास रे?
वेगळा इकडे काढा.
हा माऊलीला स्पेशल काढायच्या माऊलीची. हे माऊली,
माऊली
रेडी?
हम्म हम्म. चल.
अगो माय गे,
स्पेशल सीट आपोआप थांबला होता. अय धनु, स्पेशल सीट धनुची. आम्ही कुठे बसाव? बस.
चला लग्नाला आता. जाण्यासाठी मी एवढी एक्सायटेड का आहे ते तुम्हाला पुढे सांगेलच. तर आता आम्ही गाडीमध्ये बसलेले आहोत, तर लग्न पण खूप लांब आहे त्याच्यामुळे लवकरच निघालेले आहोत दोघी, आणि छोटी बहीण पण येत आहे, तिच्या घरून येत आहे गाडीने त्याच्यामुळे. आणि तुम्हाला मेहंदी दाखवत होते आणि थोडंसं व्हिडिओ पण घेतला की म्हटलं छान वाटत आहे मेहंदी दोघीची पण. आणि अंजलीने लावली नाही कारण लहान बाळ आहे, सर्दी होईल त्याच्यामुळे तिनं लावणार होती पण नाही लावली. त्याच्यामुळे पाहू शकता किती छान आहे. आम्ही एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो तुमच्यासोबत शॉर्टमध्ये शेअर करेलच. आणि छान वाटतं असं मेहंदी लावलेली हात, नेल पेंट लावलेलं आणि असं माहेरी असल्यानंतर आणखीन छान वाटतं.
कशाला काढतो मामाला?
व्हिडिओ घे आम्ही पण येतो. खाली धनुला येते, धनुला तुम्ही व्हा गुल.
जोडी झोपली धनश्री.
आनंदी काय कर, हाय कर. तू करा की बॅक कॅमेरा करा अंजली, बॅक कॅमेरा करा. काल अंजलीने डोक्याला मेहंदी लावलेली होती आणि धुतली होती काल, तरी पण आज सकाळी आणखीन एक वेळेस धुतली, त्याच्यामुळे केस एकदम मोकळे मोकळे झाले होते आणि एवढी हवा लागत होती ना की परेशान होत होतो. आणि मेहंदी पहा पाठीमागून सुद्धा किती छान दिसत आहे. आणि आता आम्ही निघालेले आहोत, हे आहे पाच नंबरचा म्हणतात चौक म्हणून, तर तिथून निघालेले आहोत. आणि सकाळी असं छान वाटत होतं कारण आम्ही दोघी बहिणी, त्यांची मुलं आणि भाऊजाई, भाऊ, वडील, छोटी बहीण पण येणार होती, पण प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात त्याच्यामुळे ती तिच्या घरून येणार आहे. पण बाकी पूर्ण फॅमिली होती आणि खूप दिवसानंतर असं लग्नाला पण आम्ही एकत्र जात होतो, त्याच्यामुळे पण छान वाटत होतं. आणि हे एक छोटंसं पिल्लू होतं, सगळ्यांमध्ये एंटरटेनमेंट, सगळं काही हसवणारं, बोलणारं किंवा गोष्टी करणारं, त्याच्यामुळे पण आणखीन छान वाटत होतं. नंगू काय टिक्के लावले तू ग?
त्याला एक हॉर्न द्या गुरुजी. Tea break.
हो इकडे ऋषी होता.
हे सर्दी झालेल्या माणसांना ड्रिंकिंग पाहिजे है की नाही? चाय पियेंगे थोडंसं. आणि काही वेळानंतर आम्ही इथे चहासाठी थांबलो, कारण सकाळी जे घाईमध्ये घेतलेलं होतं तरी पण प्रवासामध्ये गेल्यानंतर आता थोडंसं ब्रेक घ्यावासा वाटतो, त्याच्यामुळे इथं आम्ही सगळेजण चहासाठी थांबलेले आहोत. आणि लग्न कोणाचं आहे तुम्हाला सांगते. नवरदेव आहे माझ्या मामाचा मुलगा आणि नवरी आहे माझ्या मावस बहिणीची मुलगी. म्हणजे दोन्हीकडचे पण आपलीच माणसे आहेत, आपलेच पाहुणे आहेत किंवा आपल्या जवळची खूप माणसं आहेत. त्याच्यामुळे खूप वर्षानंतर मी असं आपल्या फॅमिलीमध्ये लग्नाला जात आहे आणि सगळ्यांच्या भेटीगाठी होणार आहेत जवळपास दहा बारा वर्षानंतर. त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे या लग्नाला जाण्यासाठी. आणखीन काही विशेष कारणे आहेत ते पण तुम्हाला पुढे पुढे सांगत जाईनच. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. खूप हवा लागायली रे असं गाडी सुरू झाल्यावर,
हरण मारा भया.
डोकं दुखायलं.
ए द चला फट दिशा. अभय बसला का?
हा.
हा बाई बसला. आता गरमी होईल, गाडी सुरू झाली की असली हवा लागायली की पर कान हे व्हायसारखे शांत वाटत असे कान.
काय? माणसं घाम ती सगळं.
तर फायनली आता आम्ही पोहोचलेले आहोत जिथे लग्न आहे तिथे मंगल कार्यालय आहे ना, त्या ठिकाणी पोहोचलेले आहोत. तर दीड तास लागलं आम्हाला, जवळपास साडे अकरा वाजता आम्ही पोहोचलेले आहोत. आणि हे आशीर्वाद मंगल कार्यालय या ठिकाणी लग्न आहे. तर हे लग्न नाही का एकाच दिवशी पूर्ण कार्यक्रम असणार आहे. सकाळी कुंकू असणार आहे, त्याच्यानंतर हळदीचा पण कार्यक्रम असणार आहे आणि त्याच्यानंतर लग्न आहे. तर आम्ही पोहोचलो तेव्हा हळदीचा कार्यक्रम सुरू होता. तर गेल्याबरोबरच आम्हाला छान अशी नवरा नवरी पाहायला मिळालेली आहे. आणि हे नवरा नवरी पाहण्यामध्ये नाही का असं खूप छान वाटत होतं की दोन्ही पण आपल्याकडचेच आहे, एकदम फिल्मी स्टाईलमध्ये खूप छान वाटलं. आणि खूप वर्षानंतर मी मामाच्या मुलाला पाहिलेलं आहे. छोटे छोटे होते तेव्हा पाहिलं होतं. आणि ही आहेत नवरीचे आई वडील, म्हणजेच माझी मावस बहीण आणि तिचे मिस्टर. तर म्हणजे हे मुलं जे आहेत ना खूप छोटे छोटे होतो, मामाच्या गावाला जात होतो तेव्हा पाहिलेले होते आणि आज इतके मोठे झालेले आहेत. त्यांच्या लग्नाच्या वेळेला मी आता त्यांना पाहत आहे, विश्वासच बसत नाही की किती काळ भरभर निघून जातो ना, समजतच नाही. तर आणखीन खूप मामाच्या मुलाची मुलीची लग्न झालेली आहेत, पण मी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मला जाणंच व्हायचं नाही लांब असल्यामुळे. तर आता वेळ होता आणि सुट्ट्या पण आहेत त्याच्यामुळे गेलेले आहे. आणि आता हळदीचा कार्यक्रम झाला, मग आम्ही खाली थोडंसं तयार होण्यासाठी आलेले आहोत, नणंद भावजया बहिणी सगळेजण मिळून, कारण वाऱ्यामुळे केस खूप खराब झालेले होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण थोडंसं तयार होऊयात. रेडी लग्नासाठी आता सगळेजण.
जास्त काही नाही, साधं सिंपल थोडेसे तयार झालेले आहोत. गजरे वगैरे आणलेले होते ते लावले आणि केस विंचरले. त्यातल्या त्यात छान वाटतं असं सगळेजण एकत्र असल्यानंतर. पाहू शकता आम्ही मस्त नणंद भावजया. आणि ही आहे माझी मावस बहीण म्हणजेच नवरीची आई. सगळ्यात अगोदर आम्ही जवळपास दहा अकरा वर्षानंतर भेटलेले आहोत आणि लहानपणी आम्ही दिवाळीला खूप मजा करायचो. इतकं छान वाटलं ना हिला भेटून की असं वाटलं की मैत्रिणी खूप वर्षानंतर भेटलेल्या आहेत. आमचा हसी मजाक बोलणं चालूच राहतं केव्हाही भेटल्यानंतर. आणि हे आहेत माझे मामा. तर तीन मामा आहेत मला एकूण. तर हे दोन नंबरचे मामा आहेत. हळूहळू सगळ्यांच्या तुम्हाला ओळखी करून देईलच. तर मामाला पण मी खूप वर्षानंतर भेटले.
किती दिवसानंतर भेटले सांग नको तू का ते अंगठी तिची हाय आनंदाची आधी.
खरं सांगू मी तर खरं तर लग्नाला सगळ्यांच्या भेटी घेण्यासाठीच आलेली होते. तर ह्या माझ्या सगळ्यात मोठ्या मावशी आहेत आणि यांच्याजवळ मी लहानपणी आंबे खाण्यासाठी म्हणून सुट्ट्यामध्ये खूप दिवस गेलेले आहे, राहिलेले आहे. त्याच्यामुळे सगळ्या आठवणी ताज्या होतात. आणि जवळपास आई होती तेव्हा सगळ्यांच्या भेटी झालेल्या होत्या, त्याच्यानंतर आत्ता होत आहेत. आणि खूप वर्षानंतर भेटून छान वाटतं बोलायला, भेटायला. ही माणसे वरचीवर आपल्याला भेटीगाठी कमी होत आहेत आणि यांचं प्रेम, यांची माया जे काही असते ना ते पण आपल्यापासून लांब होत आहे. आणि हे समोर जे आहेत ना माझ्या मावशीची मुलगी आहे शिलाताई, आणि बहीण माझी आत्ता आलेली आहे, छोटी बहीण. तिला वेळ लागला यायला तिच्या घरापासून, म्हणजेच तिच्या गावापासून लांब पडतं. आम्हाला येऊन जवळपास अर्धा तास झाला होता, त्याच्यानंतर तिनं आली आणि असं छान वाटलं तिनं पण आल्यानंतर. आता फायनली अलीकडे सगळे म्हटलं. आणि आता मामाला एका भेटलेली आहे, मावशीला भेटले. आणि जसं येतील जसं वेळ मिळेल तसं सगळ्यांच्या भेटी होणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये, कारण या भेटी खूप वर्षानंतर आणि अनमोल आहेत माझ्यासाठी. तर कसं असतं ना, अगोदर आपण दिवाळीला उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मामाच्या गावाला किंवा मावशीच्या गावाला जातो, त्या लहानपणीच्या आपल्या आठवणी असतात ना. आणि लग्न झाल्यानंतर खूप खूप वर्ष आपल्या भेटीगाठीच होत नाहीत, त्याच्यामुळे जवळपास दहा अकरा वर्षानंतर भेटले आणि किती बदल झालेला सगळ्यांमध्ये त्याचे बघून असं छान वाटत होतं, भेटल्याचा आनंद पण होत होता. आणि आता सगळ्यांना कुंकू वगैरे लावून ते आहेराचं देत आहे माझी बहीण. तर आहेराला छान दिलेलं होतं. या बहिणीने स्टीलचे ट्रे दिलेले होते आणि मामाकडून स्टीलचे जग होते पाण्याचे. आणि साड्या देण्यापेक्षा तर आहेराचं छानच होतं, सगळ्यांनाच वाटलं.
जनाताईने मुलीचे वाढदिवस करायचा मग तिला ध्यान ठेवलं तर.
हा अंजली तसंही लग्नामध्ये मुली भाव खाऊनच जातात, तशीच ही आमची भाची आहे, क्यूट, गोड आणि स्वीट. लग्नाचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर खूप मोठा होईल. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. लवकरच भेटू याच्या पुढच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.